नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं I T I electrician किंवा वायरमॅन झालेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या अगोदर अल्टरनेटिंग चॅप्टरवरचे तीन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले नाहीत ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Pure Resistive Circuit म्हणजेच मराठीमध्ये सांगायचं झालं तर शुद्ध एसी सर्किट आहेत. त्या शुद्ध एसी सर्किटचे तीन पार्ट्स आहेत मेन. एक आहे शुद्ध रेजिस्टिव्ह सर्किट आणि दुसरा आहे शुद्ध इंडक्टिव्ह सर्किट आणि तिसरा आहे शुद्ध कॅपॅसिटिव्ह सर्किट. ठीक आहे, त्यालाच आपण Pure Resistive Circuit म्हणजे शुद्ध रेजिस्टिव्ह सर्किट आहे. तर हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये जागा निघालेल्या आहेत आणि त्या परीक्षा I B P S पॅटर्ननुसार होणार आहेत. I B P S पॅटर्ननुसार परीक्षेमध्ये तुम्हाला कसे क्वेश्चन विचारले जातात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, बघूया आपण Pure Resistive Circuit. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी Pure Resistive Circuit म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त न फक्त काय प्रेझेंट असते, रेजिस्टन्स प्रेझेंट असते. ठीक आहे, रेजिस्टन्स. आता रेजिस्टन्स म्हणल्यानंतर त्या रेजिस्टन्सची तुम्हाला प्रॉपर्टी माहित पाहिजे. काय प्रॉपर्टी आहे रेजिस्टन्सची? रेजिस्टन्सची प्रॉपर्टी काय आहे? Opposition to the flow of current. म्हणजे करंट जर फ्लो होत असेल तर त्याला रेजिस्टन्स काय करतो, अपोज करतो. ठीक आहे, रेजिस्टन्सला कशाने डिनोट करतो आपण? कॅपिटल आर नी डिनोट करतो आणि ते कशामध्ये मेजर करतो, ओहम मध्ये मेजर करतो. आणि करंटला कशाने डिनोट करतो, कॅपिटल I नी, आणि मेजर कशामध्ये करतो, अँपिअर मध्ये करतो. Pure Resistive Circuit म्हणजे या सर्किटमध्ये फक्त फक्त रेजिस्टन्सच प्रेझेंट आहे. आणि जेव्हा तुम्ही Pure इंडक्टिव्ह सर्किट म्हणता म्हणजे शुद्ध इंडक्टिव्ह सर्किट म्हणता तेव्हा त्या सर्किटमध्ये फक्त न फक्त इंडक्टन्सच प्रेझेंट असते. आणि जेव्हा तुम्ही प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किट म्हणता त्या सर्किटमध्ये फक्त कॅपॅसिटर म्हणजे कॅपॅसिटरच प्रेझेंट असतो. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता ह्या कोणत्याही सर्किटला आपण इलेक्ट्रिक सप्लाय दिल्यानंतर त्या सर्किटमधून करंट फ्लो होते. हे Pure Resistive Circuit आहे म्हणून याला सर्किट डायग्राम म्हणतो आपण. आणि हे सप्लाय व्होल्टेज दिलो V equals to V M sine omega T. ठीक आहे, तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जातो, Pure Resistive सर्किटमध्ये कोणता एलिमेंट प्रेझेंट असतो किंवा Pure Resistive सर्किटमध्ये व्होल्टेजचं इक्वेशन काय, करंटचं इक्वेशन काय, असा I B P S पॅटर्ननुसार तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर व्होल्टेजचं इक्वेशन तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे आणि करंटचं इक्वेशन तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, व्होल्टेजचं इक्वेशन काय आहे, V equals to V M sine omega T. V म्हणजे काय, व्होल्टेज. व्ही एम म्हणजे काय, मॅक्झिमम व्होल्टेज. एम म्हणजे मॅक्झिमम, व्ही म्हणजे व्होल्टेज. साइन ओमेगा, ओमेगाचा काय फॉर्म्युला आहे, ओमेगा म्हणजे टू पाय एफ. ठीक आहे, ओमेगा म्हणजे काय, ओमेगा म्हणजे टू पाय एफ. ठीक आहे, हे टू पाय कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, हे फ्रिक्वेन्सी आहे आणि ह्या ओमेगाचं युनिट काय असते? रेडियन. ठीक आहे, तर हा ओमेगा म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी किंवा अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे टी म्हणजे टाइम. इथं I equals to I M, I म्हणजे काय? करंट, आणि I am म्हणजे काय? एम म्हणजे मॅक्झिमम, I म्हणजे करंट, आणि हा ओमेगा म्हणजे पुन्हा टू पाय एफ, एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी आपण हर्ट्समध्ये मोजतो आणि टी म्हणजे टाइम. म्हणजे कोणत्याही सर्किटला जर तुम्ही व्होल्टेज दिलात म्हणजे सप्लाय व्होल्टेज दिलात तर त्या सर्किटमधनं करंट फ्लो होते. ठीक आहे, मग या प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये कोणता करंट फ्लो व्हायला आहे? I equals to I M sine omega T. हे इक्वेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. I B P S पॅटर्ननुसार pure resistive सर्किटमध्ये करंटचं इक्वेशन खालीलपैकी कोणतं आहे? मग तुम्हाला असे वेगवेगळे इक्वेशन करंटचे दिल्या जातात पाच ऑप्शन तयार करून, तर ते त्या पाच ऑप्शनपैकी हे करेक्ट तुमचं ऑप्शन असेल. ठीक आहे, तर हे तुम्हाला व्यवस्थित नोटबुकमध्ये तुमच्या नोट डाऊन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करण्या करणं हे सगळ्यात सोपं आहे. ठीक आहे, तुम्ही आत्ता व्यवस्थित अभ्यास केलात तर तुमचं फ्युचर जे आहे ते ब्राईट आहे. ठीक आहे, माझ्या मते जगातलं सर्वात सोपं काम कोणतं असेल तर ते आहे अभ्यास करणं. ठीक आहे, जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात तर तुमचं फ्युचर हे खूप ब्राईट आहे. नेक्स्ट बघा, या ठिकाणी आपण व्होल्टेज इक्वेशन आणि करंट इक्वेशन घेतलं. त्याच्यानंतर हे वेव्हफॉर्म. आता तुम्हाला बघा अजून एक दुसरा क्वेश्चन येऊ शकतो, म्हणजे तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये ही सर्किट डायग्राम दिल्या जाते आणि तुम्हाला ही सर्किट डायग्राम कशाची आहे हे ओळखायला सांगतात. ठीक आहे, pure resistive circuit, pure inductive circuit, pure capacitive circuit असे तुम्हाला पाच ऑप्शन तयार करून दिल्या जातात. म्हणजे तुम्हाला सर्किट डायग्राम बघितल्या बघितल्या ही कशाची सर्किट डायग्राम आहे हे तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आपण वेव्हफॉर्म बघूया. प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचे हे आहेत वेव्हफॉर्म. वेव्हफॉर्म म्हणजे आपण रेफरन्स या ठिकाणी टाइम घेतलो with respect to time, voltage with respect to time, current with respect to time. ठीक आहे, हे डार्क लाईन जे निळ्या कलरची लाईनची वेव्हफॉर्म आहे ते आहे व्होल्टेजची वेव्हफॉर्म, व्ही ची वेव्हफॉर्म म्हणजेच V equals to V M sine omega T ह्या ठिकाणी सुद्धा आपण लिहू शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आय म्हणजे काय आहे, हे करंटची वेव्हफॉर्म आहे. ठीक आहे, करंटची वेव्हफॉर्म म्हणजे ही I, I equals to I M sine omega T, इथं सुद्धा आपण I equals to I M sine omega T लिहू शकतो. ठीक आहे, आता या वेव्हफॉर्मवर जर तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण जर केलात बारकाईनं तर तुम्हाला लक्षात येईल दोन्हीही वेव्हफॉर्म म्हणजे व्होल्टेजची वेव्हफॉर्म आणि करंटची वेव्हफॉर्म झिरो पॉईंट पासूनच स्टार्ट झालेत, म्हणजे सेम पॉईंट पासून स्टार्ट झालेत. म्हणजे ह्या ठिकाणी ह्या दोघांची फ्रिक्वेन्सी जी आहे ती फ्रिक्वेन्सी कशी असेल, सेम आहे, सेम फ्रिक्वेन्सी आहे.
Zero pi two pi same frequency आहे या दोघांची, झिरो पॉईंट सुद्धा सेम आहे, म्हणजे सेम पॉईंट पासून स्टार्ट होत आहेत. म्हणजेच काय, समजा एक आपण आपल्याला रनिंगची स्पर्धा लावायची आहे, ठीक आहे, विद्यार्थ्यांची, ठीक आहे, दोन विद्यार्थी आहेत समजा, तर आपण पहिल्यांदा एकाला <clears throat> पळायला सांगतो आणि थोड्या वेळानंतर दुसऱ्याला पळायला सांगतो का? नाही. ठीक आहे, दोघाला पण एकदाच, म्हणजे वन टू थ्री स्टार्ट म्हणतो आपण, म्हणजे दोघंही एकदाच पळायला स्टार्ट होतात. तसंच ह्या ठिकाणी हे व्होल्टेज आणि करंट जे आहे ते झिरो पॉईंट पासून म्हणजे एकदाच त्या ठिकाणी हे स्टार्ट होत आहेत फ्लो होण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे हे वेवफॉर्म आपण झिरो पॉईंट पासून म्हणजे आणि एंड कुठं होत आहेत ह्या ठिकाणी पायला, पुन्हा निगेटिव्ह मध्ये, ठीक आहे, आणि पुन्हा टू पायला, म्हणजे दोन्ही एकदा स्टार्ट होत आहेत. इथं पायच्या पोझिशनला दोन्ही एकदाच येत आहेत आणि इथं दोन्ही एकदाच येत आहेत. असं जर होत असेल व्होल्टेज आणि करंट असं जर होत असेल म्हणजे सेम पॉइंटला स्टार्ट आणि सेम पॉइंटला एंड जर होत असतील तर ह्याला म्हणतो आपण इन फेज. ठीक आहे, काय म्हणतो आपण in phase, in phase, in phase. ठीक आहे, इन फेज. ठीक आहे, मराठीमध्ये सुद्धा तुम्ही इन फेज असं सुद्धा या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, इन फेज हा अतिशय महत्वाचा पॉइंट आहे, I am P point आहे, परीक्षेला येणारा पॉइंट आहे I B P S pattern नुसार. ठीक आहे, व्होल्टेज आणि करंट प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये इन फेज असतात. ठीक आहे, I am P point आहे, व्होल्टेज आणि करंट प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये इन फेज असतात. ठीक आहे, मग त्याच्यानंतर <clears throat> in phase असतात म्हणजे काय? ठीक आहे, इन फेज म्हणजे काय, कारण की जर आपण होल्ड ह्या ठिकाणी डिफरन्स जर कॅल्क्युलेट केलो म्हणजे अँगल डिफरन्स व्होल्टेज आणि करंट मधला, तर किती अँगल डिफरन्स आहे? झिरो. ठीक आहे, किती आहे? झिरो. कारण सेम पॉइंटला स्टार्ट व्हायलेत, सेम पॉइंटला एंड व्हायलेत, सेम पॉइंटला स्टार्ट व्हायलेत, सेम पॉइंटला एंड व्हायलेत. ठीक आहे, फेज डिफरन्सचा व्हिडिओ ऑलरेडी युट्यूबवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. हा जर कन्सेप्ट अजून तुम्हाला डिटेलमध्ये समजून घ्यायचा असेल तर. ठीक आहे, म्हणजे सेम पॉइंट पासून स्टार्ट झाले, सेम पॉइंटला एंड झाले म्हणजे झिरो. ठीक आहे, जसं की तुम्हाला मी <clears throat> एक दोन विद्यार्थी आहेत समजा, एकाला नव्वद टक्के पडले आणि दुसऱ्याला पण नव्वद टक्के पडले, तर त्या दोघांमध्ये डिफरन्स किती आला? झिरो. ठीक आहे, सेम पर्सेंटेज असतील म्हणजे झिरो. तसंच ह्या ठिकाणी अँगल डिफरन्स जो आहे व्होल्टेज आणि करंट मधला झिरो. मग अँगल डिफरन्स जो झिरो आहे म्हणजे फायची व्हॅल्यू झिरो आहे, मग या प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर काय येईल? ठीक आहे, पॉवर फॅक्टर बघा I B P S pattern नुसार याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न पडू शकतो. जो पॉवर फॅक्टर आहे, पॉवर फॅक्टर प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टरला आपण कशाने डिनोट करतो? कॉस फायने डिनोट करतो. मला सांगा इथं झिरो हे कशाची व्हॅल्यू आहे? कॉस फायची व्हॅल्यू आहे. म्हणजे आपण फायच्या ठिकाणी जर इथं तुम्ही झिरो ठेवलात, कॉस झिरोची व्हॅल्यू काय येते? वन. म्हणजेच काय, प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा जो पॉवर फॅक्टर आहे तो युनिटी असतो. म्हणजे किती असतो? युनिटी म्हणजे वन. ठीक आहे, एक.
ठीक आहे, युनिटी म्हणजे वन किंवा एक. तर प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर किती असतो असा परीक्षेमध्ये I B P S पॅटर्ननुसार प्रश्न येतो. तुम्हाला ऑप्शन दिले जातात zero one two three four. ठीक आहे, तर तुम्ही इथं तुम्हाला काही विद्यार्थ्यांना अँगल हा झिरो असतो, पॉवर फॅक्टर हे वन असते, हे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. हे दोन्ही पॉईंट नोट करून ठेवा. I B P S पॅटर्ननुसार ह्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ठीक आहे, मग त्याच्यानंतर ही आहे फेजर डायग्राम. तुम्हाला वेव्हफॉर्म सुद्धा देऊ शकतात परीक्षेमध्ये, वेव्हफॉर्म देतात आणि खालील पैकी खालील जी वेव्हफॉर्म दिलेले आहेत ते कोणत्या सर्किटचे आहेत, प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचे आहेत, प्युअर इंडक्टिव्ह सर्किटचे आहेत, प्युअर कॅपॅसिटिव्ह सर्किटचे आहेत, आर एल सिरीज सर्किटचे आहेत, आर सी सिरीज सर्किटचे आहेत, कशाचे आहेत हे ओळखायला सांगतात. तर हे तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. ठीक आहे, हे कशाचे आहेत, प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचे वेव्हफॉर्म आहेत. त्याच्यानंतर ही आहे फेजर डायग्राम. फेजर डायग्राम हे व्होल्टेज आपण या ठिकाणी एक्स ॲक्सिस वरती घेतलो आणि करंट सुद्धा एक्स ॲक्सिस वरतीच येतो. ठीक आहे, फक्त त्याचा मॅग्निट्यूड थोडा कमी आहे. ठीक आहे, पण त्या ठिकाणी दोन्ही इन फेज आहेत, म्हणजे त्या दोघांमध्ये जो अँगल डिफरन्स आहे, जो फेज डिफरन्स आहे तो किती आहे, झिरो आहे. ठीक आहे, बघा अतिशय महत्वाचे पॉईंट जे मी सांगितलेलं आहे, प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंट इन फेज हा अतिशय महत्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर हा युनिटी असतो, वन असतो. त्यानंतर प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा आपण पॉवर कसा कॅल्क्युलेट करायचा, पॉवर, ठीक आहे, बेसिक जे ऍक्टिव्ह पॉवर किंवा रिअल पॉवर जे म्हणतो आपण, ती पॉवर कशी कॅल्क्युलेट करायची, तर पॉवर कॅल्क्युलेट करत असताना V into I cos phi, ठीक आहे, V into I cos phi. पण या ठिकाणी बघा जे कॉस फायची व्हॅल्यू आहे ते किती आहे, वन आहे, म्हणजे हे टर्म काय होऊन जाईल, वन. ह्या वन न व्होल्टेज आणि करंट जेवढं काही असेल, दहा असेल, वीस असेल, जेवढं काही असेल, त्या वन न जर त्याला तुम्ही मल्टिप्लाय केलात, ठीक आहे, मल्टिप्लाय केलात तर ह्या ठिकाणी काय येईल, हे वनच येईल. वन न कशालाही मल्टिप्लाय करा तुम्हाला काय मिळेल, हे वनच मिळेल. ठीक आहे, तर हा झाला तुमचा पॉवर फॅक्टर, पॉवर फॅक्टर. ठीक आहे, म्हणजे पॉवर फॅक्टर वन आणि हे आपल्याला पॉवर टोटल कॅल्क्युलेट करू शकतो ह्या फॉर्म्युल्याने. ठीक आहे, बघा इथं तुम्हाला प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर कॅल्क्युलेट करा असा जर प्रश्न आला समजा आणि व्होल्टेजची आणि करंटची व्हॅल्यू दिली तर त्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे, म्हणजे याची व्हॅल्यू वन झाल्यामुळं पीचा फॉर्म्युला व्ही इंटू I H येतो. ठीक आहे, मग त्यानंतर जर समजा असा सुद्धा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये, प्युअर रेजिस्टिव्ह सर्किटमध्ये तुम्हाला <clears throat> कशाची व्हॅल्यू, ह्या I am ची व्हॅल्यू काढायला जर सांगितली, ठीक आहे, ह्या I am ची I am ची व्हॅल्यू जर काढायला सांगितली तर कशी कॅल्क्युलेट करायची, डोर ओपन करतो, हा, ह्या I am ची व्हॅल्यू जर कॅल्क्युलेट करायला सांगितली तर कशी कॅल्क्युलेट करायची, बघा I am ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायचं असेल तर ह्या ठिकाणी व्ही एम बाय आर, ठीक आहे, मला सांगा ओम्स लॉ नुसार, ओम्स लॉ नुसार काय फॉर्म्युला आहे? I equals to V by R. ठीक आहे. व्ही इक्वल्स टू काय फॉर्म्युला आहे? I into R, right? V equals to काय फॉर्म्युला आहे? I into R. आणि I equals to काय? V by R. आता हे I am म्हणजे काय? मॅक्झिमम करंट. या ठिकाणी हे एम म्हणजे काय? मॅक्झिमम व्होल्टेज आणि रेजिस्टन्स. ठीक आहे. जर तुम्हाला <clears throat> maximum voltage दिलं आणि रेजिस्टन्सची व्हॅल्यू दिलं तर कशाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येते? ह्या मॅक्झिमम करंटची व्हॅल्यू तुम्हाला कॅल्क्युलेट करता येते. ठीक आहे. तर हा झाला <clears throat> power आणि त्याच्यानंतर ही I am ची व्हॅल्यू. त्याच्यानंतर बघा, मेन म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस एक प्रश्न आलेला आहे आणि तो प्रश्न तुम्हाला सुद्धा तुमच्या महावितरणच्या परीक्षेमध्ये किंवा महापारेषणच्या परी महापारेषणच्या परीक्षेमध्ये किंवा महानिर्मितीच्या परीक्षेमध्ये येऊ शकतो. कोणता प्रश्न? <clears throat> तर प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचा एक्झाम्पल काय आहे किंवा <clears throat> शुद्ध रजिस्टिव्ह सर्किटचं एक्झाम्पल काय आहे? तर या ठिकाणी प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचे एक्झाम्पल जे आहे ते लक्षात ठेवा, फिलामेंट लॅम्प. ठीक आहे. काय? Filament lamp, filament lamp. ठीक आहे. आता हे फिलामेंट लॅम्प म्हणजे काय? तर हे फिलामेंट लॅम्प म्हणजे पहिलं जे येलो कलरचे बल्ब होते मार्केटमध्ये तुम्हाला दहा वीस रुपयाला मिळत होते, पण त्याचं लाईट बिल खूप जास्त येत होतं. ठीक आहे. ते एक बल्ब म्हणजे आपले इकडं एलईडीचे दहा पंधरा बल्बच्या बरोबर असते ते. ठीक आहे. दहा ते पंधरा बल्ब वॅटेजच्या रेटिंगनुसार डिपेंड आहे ते. ठीक आहे. पण हे फिलामेंट लॅम्प खूप एनर्जी कंझ्युम करत होतं आणि खूप जास्त लाईट बिल येत होतं. ठीक आहे. पण हे कशाचं एक्झाम्पल आहे? प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचं एक्झाम्पल आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये I B P S पॅटर्ननुसार एक्झाम्पल वरती प्रश्न आला तर तुम्हाला बघा, प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचं खालीलपैकी कोणतं एक्झाम्पल आहे, तर तुम्हाला फिलामेंट लॅम्प, अजून असे चार चुकीचे ऑप्शन दिले जातात, त्याच्यापैकी करेक्ट जो ऑप्शन आहे तो आहे फिलामेंट लॅम्प. ठीक आहे. तर हे आहे प्युअर रजिस्टिव्ह सर्किट. ठीक आहे. प्युअर रजिस्टिव्ह सर्किटमध्ये बघा जे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत ते इम्पॉर्टंट पॉईंट काय काय आहेत प्युअर रजिस्टिव्ह प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचे, हे तिन्ही डायग्राम लक्षात ठेवायचे आहेत तुम्हाला. प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचं व्होल्टेज इक्वेशन लक्षात ठेवायचं आहे, प्युअर रजिस्टिव्हचं करंट इक्वेशन लक्षात ठेवायचं आहे, प्युअर रजिस्टिव्ह सर्किटमध्ये व्होल्टेज आणि करंट हे इन फेज असतात हे लक्षात ठेवायचं आहे, प्युअर रजिस्टिव्ह सर्किटचा पॉवर फॅक्टर हा युनिटी असतो हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे आय एमचं I एमचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, व्ही एम बाय आर. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ह्या जर पॉवर कॅल्क्युलेट करायची असेल तुम्हाला तर P equals to V I into cos phi असा फॉर्म्युला आहे, पण कॉस फायची व्हॅल्यू वन असल्यामुळं P equals to V into I हाच फॉर्म्युला तुम्हाला येईल. ठीक आहे. तर हे एवढे पॉईंट्स प्युअर रजिस्टिव्ह सर्किटच्या रिलेटेड तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर हे होतं विद्यार्थी मित्रांनो प्युअर रजिस्टिव्ह सर्किट. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, मॅक्सिमम तुमच्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या दोन्ही ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, म्हणजे तिथं तुम्हाला व्हिडिओचे अपडेट मिळतील. आणि यूट्यूबवरती आपण एक अतिशय स्वस्तमध्ये फक्त एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला यूट्यूबचं सबस्क्रिप्शन अवेलेबल करून दिलेलं आहे. ठीक आहे, आपल्या चॅनलचं जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलात एकशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला परीक्षेचं पूर्ण कंटेंट तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळते. ठीक आहे, जे आणि हे कंटेंट असं आहे की तुम्हाला तिन्ही परीक्षेला जमते ते, महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही परीक्षेसाठी ते हे कंटेंट तुम्हाला युजफुल आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर जर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर ह्या ठिकाणी एक मी नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करून डिटेलमध्ये तुम्हाला जी इन्फॉर्मेशन पाहिजे ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस एक्क्याण्णव एकोणसाठ. ठीक आहे, या नंबरवरती मेसेज किंवा व्हॉट्सअपला <clears throat> message करा किंवा कॉल करून तुम्ही विचारू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.